मोबाईलवरून धमकी देत 10 लाखांची खंडणी मागणाऱ्या टोळीचा छडा, दोन अटकेत. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. तळेगाव एमआयडीसी पोलिसांची मोठी कारवाई. पुणे तळेगाव मोबाईलवरून फिर्यादीस धमकी देत मुलाचा जीव घेण्याची भीती दाखवून 10 लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या टोळीचा तळेगाव एमआयडीसी पोलिसांनी छडा लावला आहे. या प्रकरणी दोन संशयितांना अटक करण्यात आली असून गुन्ह्यात वापरलेले मोबाईल व सिम कार्ड जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणी तळेगाव एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 80/2025 मान्यस कलम 308(2) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादीस त्यांच्या मोबाईल क्रमांकावरून 9860801086 या क्रमांकावरून फोन करून "तुमच्या पतीचा खून पैशासाठी झाला होता, तसा तुमच्या मुलाचा करीन", अशी धमकी दिली होती आणि 10 लाख रुपये खंडणीची मागणी केली होती. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाने तपासाची चक्रे फिरवली. पोलीस निरीक्षक देवेंद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील बदाने, सह पोलीस निरीक्षक सुनील कानगुडे, पोलीस हवालदार प्रदीप पोटे, प्रदीप गोंडावे आदींच्या पथकाने तांत्रिक विश्लेषण करून मोबाईल क्रमांकाचा मागोवा घेतला. तपासात चेतन संजय पानदरे, वय 31, कुर्डवाडी, कोल्हापूर यास ताब्यात घेण्यात आले. त्याने त्याचा मोबाईल 15 एप्रिल रोजी इचलकरंजी चोरीला गेल्याची कबुली दिली. पुढील तपासात रविकुमार हजारी भगत, वय 33, बिहार यांचे सिम कार्ड वापरण्यात येत असल्याचे निष्पन्न झाले. त्यालाही चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले. तांत्रिक तपासाअंती पार्थ किरण काकडे, वय 23 आणि ऋषिकेश उर्फ सोनू वराळे, राहणार कामगार चाळ, इचलकरंजी यांची नावे निष्पन्न झाली. पार्थ काकडेला ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी आपल्या मित्रासह फिर्यादीस खंडणीसाठी धमकी दिल्याची कबुलीही दिली. या कारवाईत 3 सिम कार्डे आणि 2 मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. ही कामगिरी विनयकुमार चौबे, पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड, डॉक्टर शशिकांत महावरकर, पोलीस सह आयुक्त वसंत परदेशी, पोलीस अप्पर पोलीस आयुक्त संदीप डोईफोडे, पोलीस उप आयुक्त गुन्हे डॉक्टर विशाल हिरे, सह पोलीस आयुक्त गुन्हे 2 यांचे मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवेंद्र चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक सुनील बधाणे, सह पोलीस उपनिरीक्षक सुनील कानगुडे, पोलीस हवालदार प्रदीप पोटे, प्रदीप गोंडावे, किरण जाधव, किरण काटकर, किशोर कांबळे यांचे पथकाने केले आहे. पुढील तपास तळेगाव एमआयडीसी पोलीस करीत आहेत.